माधवराव आपल्या बायकोला वसुधाताईंना दवाखान्यात नेण्यासाठी प्रयत्न करत होते. तिच्या प्रकृतीची गंभीर अवस्था पाहून ते अस्वस्थ झाले होते. त्यांनी आपल्या मुलाला सुरेशला गाडी देण्यासाठी विनंती केली, पण सुरेशने गाडी रक्ताने खराब होईल असे कारण देत वडिलांना मदत करण्यास नकार दिला. मुलाच्या नकाराने खचून न जाता माधवरावांनी आपल्या आजारी बायकोचा जीव वाचवण्यासाठी तिला हातगाडीवर बसवून हॉस्पिटलकडे धाव घेतली. पण माधवराव घाबरलेल्या अवस्थेत मुलाच्या खोलीचा दरवाजा वाजवत ओरडत होते, सुरेश, पटकन दार उघड, तुझ्या आईला काहीतरी झालंय, तिला अचानक रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या आहेत, लवकर दार उघड बाळा. थोड्या वेळाने सुरेशने खोलीचा दरवाजा उघडला आणि झोपेतून चिडलेल्या स्वरात म्हणाला, अहो काय अडचण आहे, कोण मेलय का म्हणून मध्यरात्री माझी झोप उडवत आहात? दारात उभे असलेल्या माधवरावांनी हात जोडले आणि मुलाला विनंती केली की बाळा, तुझ्या आईची तब्येत फारच बिघडली आहे, तिला दवाखान्यात घेऊन जायला आपल्याकडे गाडी आहे, थोडी मदत कर. मात्र सुरेश तिरस्काराने म्हणाला की मध्यरात्री मी माझी झोप या म्हातारीसाठी का खराब करू? जेव्हा मला आणि माझ्या कुटुंबाला इथे राहायला दिलं नव्हतं तेव्हा माझी काळजी कोणाला होती? आता मदतीची भीक मागायला आलाय. इतक्यात सुरेशची बायको रूम मधून बाहेर आली आणि म्हणाली, काय चाललंय? तुम्हाला एवढी चिंता असेल तर तुम्हीच बाहेर पडा आणि तुमचं काम करा, आम्हाला काही त्याचं घेणं देणं नाही आणि आम्हाला आमची गाडी त्या म्हातारीच्या रक्ताने घाण करायची नाही. सुरेशनेही बायकोच्या म्हणण्याला अनुमोदन दिलं आणि वडिलांना सुनावत म्हणाला की मी नुकतीच नवीन गाडी घेतली आहे, ती खराब होऊ द्यायची नाही. जा एखादी रिक्षा शोधा, पैसे नसतील तर हे 100 रुपये घ्या आणि तिला सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, तिथे उपचार मोफत होतील. हे ऐकून सुरेशने पटकन दरवाजा बंद करून घेतला. माधवराव दाराबाहेर उभं राहून विचार करत होते की आता काय करावे. त्यांच्या डोळ्यात पाणी तरळले, पण त्यांनी धीर सोडला नाही. मुलाचे बोलणे ऐकून माधवराव स्तब्ध झाले होते. त्यांच्या मनात विचारांचे वादळ उठले. हा कसला मुलगा ज्याच्या संगोपनासाठी आपण दिवस रात्र मेहनत घेतली, ऊन पावसाची तमा न बाळगता काम केले, स्वतःच्या पोटाला मारून त्याला चार घास भरवले, फक्त तो मोठा व्हावा म्हणून. आज ते आई वडिलांच्या जीवावर आले असताना त्याला त्याच्या आई वडिलांपेक्षा स्वतःची गाडी जास्त महत्वाची वाटते. हे विचार करत ते एका जागी उभे राहिले होते. एवढ्यात त्यांची पत्नी वसुधाताईंच्या खोकल्याचा आवाज आला आणि ते विचारांमधून बाहेर आले. ते धावतच त्यांच्या खोलीत गेले आणि वसुधाताईंना धीर देत म्हणाले की वसुधा, तू हिंमत हारू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, तुला काहीही होऊ देणार नाही. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत काहीही करून मी तुला वाचवेन, फक्त थोडा धीर धर, मी लगेच काहीतरी व्यवस्था करतो. हे बोलून माधवराव मदतीसाठी बाहेर पडले. रस्त्यावर त्यांनी इकडे तिकडे पाहिले, पण ज्यांचा स्वतःचाच मुलगा मदतीसाठी तयार नाही तो इतर कोणाकडे मदतीची काय याचना करणार?
तेवढ्यात त्यांना एका हातगाडीवाल्याची गाडी दिसली, जी एका छोट्याशा लोखंडी साखळीने बांधली होती. माधवरावांनी हिंमत करून ती साखळी तोडण्याचा प्रयत्न केला. नशिबाने ती साखळी गंजल्यामुळे कमकुवत झाली होती. 2-4 दगडांचे घाव घातल्यावर ती तुटली. गाडी सोडवून ते धावत घरात गेले आणि वसुधाताईंना उचलून हातगाडीवर बसवले. मग गाडी हाताने ओढत ते हॉस्पिटलकडे निघाले. पूर्ण रस्त्यामध्ये क्षणोक्षणी माधवरावांचा जीव निघून जात होता. त्यांना एकच भीती सतावत होती की त्यांच्या अर्धांगिनीने आपली साथ सोडू नये. त्या भीतीमुळे ते सतत वसुधाताईंशी बोलत होते. वसुधा, तू हिंमत हारू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. बघ, थोड्याच वेळात आपण हॉस्पिटलमध्ये पोहोचू. तुला काही होणार नाही, मी तुला काहीही होऊ देणार नाही. फक्त थोडीशी हिंमत ठेव, आपण लवकरच पोहोचू. माधवराव वसुधाताईंना हिंमत देण्याचा प्रयत्न करत होते, पण प्रत्यक्षात ते स्वतःलाच धीर देत होते. जोपर्यंत वसुधाताईंच्या विवळण्याचा आवाज त्यांच्या कानावर येत होता, तोपर्यंत तोच आवाज त्यांना पुढे जाण्याची ताकद देत होता. पण जसजसा वसुधाताईंचा आवाज कमी होत गेला, तसतसा माधवरावांचा जीव सुद्धा कळवळू लागला. अशा परिस्थितीत 15 मिनिटांचे अंतर त्यांनी केवळ 7-8 मिनिटात पूर्ण केले. हॉस्पिटलमध्ये पोहोचताच त्यांनी जोरजोरात कंपाऊंडरला आवाज दिला. त्यांचा आवाज ऐकून कंपाऊंडर धावतच आला. वसुधाताईंच्या रक्ताने माखलेल्या अवस्थेकडे पाहून त्याने तात्काळ त्यांना इमर्जन्सी वॉर्डमध्ये हलवले. वसुधाताईंना अचानक रक्ताच्या उलट्या झाल्या होत्या, त्यामुळे त्यांचे संपूर्ण कपडे रक्ताने माखले होते. त्यांना इमर्जन्सी वॉर्डमध्ये नेऊन उपचार सुरू करण्यात आले. तर इकडे माधवराव बाहेर हात जोडून देवाकडे प्रार्थना करू लागले की हे प्रभू, माझ्या जीवनाचा एकमेव आधार म्हणजे माझी अर्धांगिनी आहे. तिला माझ्यापासून दूर करू नकोस. जोपर्यंत माझे जीवन आहे तोपर्यंत मला तिची साथ लाभू दे. या जगात माझ्या बायकोशिवाय माझे कोणीही नाही. तिच्याशिवाय मी पूर्णपणे एकटा होऊन जाईल. देवाकडे प्रार्थना करताना माधवराव रडू लागले. रडत रडत ते देवाला म्हणत होते की प्रभू, मला काही झाले तरी चालेल, पण वसुधाला बरे कर, माझे आयुष्य सुद्धा तिला दे. मग थोड्याच वेळात नर्सने माधवरावांना आवाज दिला. माधवराव जेव्हा नर्स जवळ गेले तेव्हा तिने त्यांना समजावले की तुमच्या बायकोचे ऑपरेशन करावे लागेल. ऑपरेशन मध्ये त्यांच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे काही कागदपत्रांवर तुमच्या सह्या आवश्यक आहेत. नर्सचे बोलणे ऐकून माधवरावांचा जणू हृदयाचा ठोका चुकला, परंतु त्यांच्या हातात दुसरा कोणताही पर्याय नव्हता. आपल्या बायकोला वाचवण्यासाठी त्यांनी तत्काळ त्या कागदपत्रांवर सह्या केल्या आणि नर्स समोर हात जोडून म्हणाले की माझ्या बायकोला वाचव.
तीच माझ्या आयुष्याचा आधार आहे. नर्सने त्यांना धीर देत सांगितलं की आजोबा, तुम्ही देवाची प्रार्थना करा. आम्ही आमच्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करू की त्यांना काहीही होऊ नये. एवढं बोलून ती नर्स आतमध्ये गेली. तर माधवराव देवासमोर हात जोडून तासभर प्रार्थना करत राहिले. थोड्या वेळाने ऑपरेशन थिएटरमधून डॉक्टर बाहेर आले आणि माधवरावांना म्हणाले की आता तुम्हाला काही तास वाट पाहावी लागेल. जर त्यांना काही तासात शुद्ध आली तर ती खूप चांगली गोष्ट असेल, पण जर शुद्ध आली नाही तर परिस्थिती गंभीर होऊ शकते. आम्ही आमचे काम पूर्ण केले आहे, पण काही गोष्टी आमच्याही हातात नसतात, त्या फक्त देवाच्या हातात असतात. त्यामुळे तुम्ही देवाकडे प्रार्थना करा की त्यांना लवकर शुद्ध येऊ दे. डॉक्टरांचे बोलणे ऐकून माधवरावांची चिंता अधिकच वाढली. आजची रात्र त्यांच्या आयुष्यातील सर्वात कठीण रात्रींपैकी एक होती. त्यांना झोप तर दूरच, डोळे सुद्धा एक क्षणभर बंद होत नव्हते. त्यांच्या मनात सतत विचार सुरू होते की कधी माझ्या वसुधाला शुद्ध येईल. पूर्ण रात्र अशी चिंतेत निघून गेली, पण वसुधाताईंना शुद्ध आली नाही. दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली होती, तरी सुद्धा वसुधाताई अजूनही बेशुद्धच होत्या. त्यामुळे माधवराव खूपच चिंतेत होते. तेव्हा त्यांच्या मनात विचार आला की एक फोन करून आपल्या दोन्ही मुलींना ही बातमी कळवावी. मुलगा नाही पण मुली तरी या कठीण काळात आपल्या आईच्या सोबत राहतील. हाच विचार करून त्यांनी नर्सकडून फोन मागितला. माधवरावांनी आपल्या दोन्ही मुलींना वसुधाताईंच्या प्रकृतीविषयी सांगितले. ही बातमी ऐकून दोन्ही मुली तात्काळ आईला भेटण्यासाठी निघाल्या. तर इकडे माधवराव पूर्ण रात्र जागून काढल्यावर आता थकून आपल्या बायकोच्या बेडचा आधार घेऊन बसले होते. वसुधाताई अजूनही बेशुद्धच होत्या, पण माधवराव त्यांचा हात हातात धरून त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होते. ते जुन्या आठवणी काढत वसुधाताईंना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत म्हणाले की तू अशा अवस्थेत मला एकट्याला सोडून जाऊ शकत नाहीस. आजपर्यंत प्रत्येक वाईट काळात, कठीण प्रसंगात तू माझी साथ दिलीस. तुझ्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. तुला आठवतंय का वसुधा, जेव्हा आपण पहिल्यांदा या शहरात आलो होतो त्यावेळी आपल्याकडे किती पैसे होते? आपण भाड्याच्या घरात दिवस काढले. मग देवाच्या कृपेने हळूहळू आपण सर्व काही कमावलं. त्या कठीण परिस्थितीत तू माझी साथ दिलीस. जेव्हा माझ्याकडे खाण्यासाठी दोन वेळच्या भाकरीचेही पैसे नव्हते आणि आज जेव्हा आपल्याकडे सर्व काही आहे तेव्हा तू मला सोडून जाऊ शकत नाहीस. उठ वसुधा, उठ. तू एवढी स्वार्थी कशी होऊ शकतेस? तू फक्त तुझा विचार का करतेस? जर तुला काही झालं तर माझं काय होईल? मी एकट्याने कसं राहू? तुझा मुलगा आणि सून माझा सांभाळ करायला तयार नाहीत. उलट जर तू नसशील तर ते मला दारात उभं करून ठेवतील. मला त्यांच्यावर अवलंबून राहावं लागेल का? वसुधा, तू अशी मला सोडून जाऊ शकत नाही. तूच माझ्या आयुष्याचा आधार आहेस. उठ वसुधा, फक्त तुझ्यासाठीच नाही, माझ्यासाठीही. माधवराव आपल्या बायकोशी बोलत होते, जणू काही वसुधाताई त्यांच्या सर्व गोष्टी ऐकतच होत्या.
आणि कदाचित तसेच घडले असावे, कारण माधवरावांच्या प्रयत्नांमुळे वसुधाताईंनी काही गोष्टी ऐकल्या असाव्यात. माधवराव आपल्या बायकोचा हात हातात धरून बोलत असताना वसुधाताईंच्या हाताच्या बोटांमध्ये हळूहळू हालचाल होऊ लागली. हे पाहताच माधवराव चकित झाले आणि त्यांनी आपल्या बायकोकडे लक्षपूर्वक पाहिले. वसुधाताई हळुवारपणे डोळे उघडून माधवरावांकडे पाहत होत्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, कारण माधवराव आपल्या बायकोशी बोलत असताना स्वतःही अश्रूंनी भरले होते. वसुधाताईंच्या डोळे उघडण्याचे दृश्य पाहून माधवरावांचा आनंद गगनात मावेनासा झाला. ते ताबडतोब नर्सला हाक देत म्हणाले की जरा डॉक्टरांना बोलवा, सांगा की माझ्या बायकोला शुद्ध आली आहे, त्यांनी येऊन तपासणी करावी. वसुधाताईंनी आपल्या नवऱ्याला पाहताच त्यांच्या अवस्थेची कल्पना केली. माधवरावांची अशी अवस्था पाहून वसुधाताई भावूक झाल्या आणि त्यांच्या डोळ्यातही अश्रू आले. परंतु वसुधाताईंच्या तोंडावर ऑक्सिजनचा मास्क असल्याने त्या काहीही बोलू शकत नव्हत्या. माधवरावांनी त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि प्रेमळ स्वरात म्हणाले, बस झालं वसुधा, आता रडण्याचे दिवस संपले आहेत, सगळं काही ठीक होईल. तू नेहमी म्हणायचीस ना, योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावा, पण मी मुलाच्या प्रेमाने आंधळा झालो होतो. आता फक्त तू बरी हो आणि घरी चल, मग मी सगळं काही ठीक करतो. तू काळजी करू नकोस, फक्त आराम कर. तेवढ्यातच डॉक्टर तिथे पोहोचले. डॉक्टरांना पाहताच माधवराव म्हणाले की डॉक्टर साहेब, हिला शुद्ध आली आहे, तुम्ही तपासणी करा. असे म्हणत ते बाजूला गेले. डॉक्टर तपासणीसाठी पुढे आले आणि माधवरावांच्या डोळ्यात एक नवीन आशा दिसू लागली. डॉक्टरांनी वसुधाताईंचे चेकअप केले आणि सांगितले की आता त्यांच्या तब्येतीमध्ये अगोदरपेक्षा खूप चांगली सुधारणा झाली आहे. कमीत कमी धोका तरी टळला आहे. हळूहळू त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत जाईल. एवढं बोलून डॉक्टर तिथून निघून गेले. तोपर्यंत वसुधाताईंच्या दोन्ही मुली पल्लवी आणि माधुरी आपल्या कुटुंबासह तिथे पोहोचल्या होत्या. आपल्या आईची अशी अवस्था पाहून दोघीही जोरजोरात रडू लागल्या. तेव्हा माधवराव दोघींना शांत करत म्हणाले की मुलींनो, आता काळजी करण्यासारखं काही नाही. तुमची आई आता धोक्याच्या बाहेर आहे, शांत व्हा, नाहीतर तुम्हाला असं रडताना पाहून तुमची आई सुद्धा परेशान होईल. मग माधवराव आपल्या दोन्ही मुलींना घेऊन वसुधाताई जवळ गेले. परंतु आता वसुधाताई जवळ आल्यानंतर दोन्हीही मुलींनी असे कोणतेही बोलणे केले नाही ज्यामुळे त्यांना त्रास होईल. सर्वजण एकमेकांबरोबर शांतपणे बोलत होते. त्यानंतर वसुधाताईंना औषधं देऊन आराम करण्यास सांगितलं. तेव्हा माधवराव आणि त्यांच्या दोन्ही मुली हॉस्पिटलच्या रूमच्या बाहेर आले. त्यावेळी मुलींनी माधवरावांना विचारले की बाबा, हॉस्पिटलचे बिल तुम्ही कसे भरणार आहात? तेव्हा माधवरावांचे जावई मध्येच म्हणाले की तुम्ही वेडे आहात का? यावेळेस बाबांबरोबर असे बोलत आहात? बाबा, तुम्ही चिंता करू नका, सर्व काही ठीक होईल. फक्त आईंना आराम करू द्या, बाकी इतर गोष्टी होऊन जातील. आम्ही दोघेही मिळून सर्व गोष्टी पाहू. माधवरावांचे जावई जेव्हा असे बोलले तेव्हा माधवरावांची छाती गर्वाने फुलून आली, कारण त्यांना याआधी अंदाज नव्हता की त्यांना एक मुलगा नाही तर दोन दोन मुले आहेत.
ते त्यांना केवळ जावई मानत होते, पण आज त्यांना खात्री झाली की त्यांचे जावई त्यांना आपले सासरे मानत नाही तर बाबा समान मानतात. माधवराव मनात गर्वाने विचार करत होते की त्यांचे जावई किती चांगले आहेत. मग ते आपल्या मुलांसमान जावयांना म्हणाले की तुम्ही काळजी करू नका, मी सर्व काही मॅनेज करेन. आता काही काळ मी काही करू शकत नाही, पण नंतर मी माझ्या बायकोसाठी काहीही करू शकतो, म्हणून तुम्ही काळजी करू नका. बाळांनो, तुम्ही जे बोलले त्याने माझे हृदय भरून आले आहे. आता भविष्यात मला काळजी करण्याची गरज नाही, कारण मला माहित आहे की माझी दोन दोन मुलं जिवंत आहेत. त्याच वेळी त्यांच्या मुलाचा विचार आला. त्यानंतर जावई आणि मुली विचारू लागल्या की बाबा, दादा आणि वहिनी कुठे आहेत? आईची एवढी तब्येत खराब आहे आणि ते दोघे अजून इथे आले नाहीत. तेव्हा माधवरावांनी त्यांना सर्व गोष्ट सांगितली. जेव्हा ते मदत मागण्यासाठी आपल्या मुलाच्या घरी गेले होते तेव्हा मुलाने आणि सुनेने त्यांच्या बरोबर कसे वर्तन केले होते. मग माधवराव आपल्या मुलींना म्हणाले की मुलींनो, आता 2-4 दिवसांचा प्रश्न आहे, तुम्ही घरी जाऊन राहा, कमीत कमी जेवण बनवून हॉस्पिटलमध्ये तरी घेऊन या. तसेही आता तळमजल्यावर मी आणि तुमची आई राहतो आणि तुमचा भाऊ आणि वहिनी वरच्या मजल्यावर राहतात. त्यांना या गोष्टीची काहीही गरज नाही की आपण काय करत आहोत. तुमची वहिनी तर एवढं सुद्धा बोलली आहे की आमच्या जगण्याने किंवा मरण्याने सुद्धा त्यांना काहीही फरक पडणार नाही. त्यामुळे मला त्यांना दाखवावेच लागेल की मी काय करू शकतो. मला माहित आहे की मी भावनिक होऊन सर्व काही गमावले आहे. एवढंच काय तर मजबुरीतून मी माझी सर्व दुकाने सुद्धा विकली आहेत आणि ती सुद्धा तुमच्या भावासाठी. पण आज त्याच तुमच्या भावाने तुमच्या आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन येण्यासाठी नकार दिला. ही गोष्ट मी विसरणार नाही आणि बघाच मी आता त्याला कशी अद्दल घडवतो. तेव्हा त्यांच्या दोन्ही जावयांनी त्यांच्या मुलींना तिथेच ठेवलं, जोपर्यंत वसुधाताईंना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळत नाही तोपर्यंत. पण 4 दिवसानंतर वसुधाताईंना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला आणि त्यांना घेऊन माधवराव आपल्या घरी पोहोचले. घरी पोहोचल्यावर वसुधाताईंना माधवरावांनी समजावले की आता त्यांना मतलबी मुलाची कोणतीही गरज नाही आणि तसेही तो आता स्वतःच्या पायावर उभा आहे, त्यामुळे स्वतःच्या कुटुंबाच्या खर्चाची जबाबदारी आणि त्यांच्या गरजा तो स्वतः पूर्ण करू शकतो. आपल्यावर त्याचा कोणताही अधिकार नाही. त्यामुळे आता इथे जे काही आहे ते सर्व माझं आहे. वसुधाताईला हॉस्पिटलमधून घरी आणल्यानंतर त्यांनी आपल्या मुलाबरोबर किंवा सुनेबरोबर कोणतेही बोलणे केले नाही. ते फक्त वकिलांकडे गेले आणि त्यांच्या बरोबर बोलले. वकील साहेबांनी त्यांना काही गोष्टी समजावल्या. मी आता जसे सांगत आहे तसे जर तुम्ही केले तर सर्व काही तसेच होईल जसे माधवरावांना वाटत होते. परेशानी या गोष्टीची होती की ते अचानकपणे आपल्या बायकोला एवढं मोठं सरप्राईज देऊ शकत नव्हते.
म्हणून त्यांनी हळूहळू आपल्या बायकोला ही गोष्ट समजावली की त्यांचा मुलगा त्यांच्यासोबत राहण्यासाठी लायक नाही आणि जर आपण त्यांच्याजवळ राहिलो तर तो आपल्याला सोडणार नाही, तो आपल्याला बर्बाद करून ठेवेल, जसे त्याने आतापर्यंत आपल्याला बर्बाद केले आहे. खरं तर वसुधाताई आणि माधवराव जेव्हा शहरात आले तेव्हा ते सुरुवातीला भाड्याच्या घरात राहत होते. जशा सर्वांना अडचणी येतात तशा त्यांना सुद्धा अनेक अडचणींना सामोरे जावे लागले होते. पण हळूहळू त्यांनी कष्ट करून पैसा गोळा केला आणि स्वतःचे घर खरेदी करण्याचा विचार केला. घर खरेदी केल्यानंतर त्यांनी विचार केला की कोणते तरी दुकान सुद्धा खरेदी करूया. मग त्यांनी जे दुसरे घर खरेदी केले त्यामध्ये 4 दुकानं बनवली होती, कारण भविष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची अडचण येऊ नये. आणि आपल्या राहत्या घरात त्यांनी 2 मजले बनवून घेतले होते. आता त्या घराच्या पहिल्या मजल्यावर त्यांचा मुलगा राहत होता, तर तळ मजल्यावर ते स्वतः राहत होते. सुरुवातीला त्यांनी पहिला मजला भाड्याने दिला होता. त्या पैशातून त्यांचा घर खर्च भागत होता, कारण घर खरेदी केल्यावर त्यांची आर्थिक परिस्थिती थोडी कमजोर झाली होती. परंतु त्याच वेळेस त्यांच्या मुलाच्या डोक्यावर नक्की कोणते भूत सवार झाले हे माहिती नाही. त्याने शिक्षणासाठी परदेशात जाण्याचा हट्ट धरला, पण तो एवढा हुशारही नव्हता आणि आता माधवरावांचा एवढा बजेट सुद्धा नव्हता. म्हणून त्यांनी आपल्या मुलाला समजावले की तू या शहरातील कोणत्या तरी चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊन आपले शिक्षण पूर्ण कर. पण त्याच्या डोक्यावर तर परदेशात जाण्याचे जे भूत चढले होते ते उतरायचं नावच घेत नव्हते. त्याने रागात येऊन 1-2 दिवस जेवणाचंही सोडून दिलं. शेवटी मजबुरीने त्या लोकांनी त्याला शिक्षणासाठी परदेशात पाठवलं. त्यामुळे त्यांच्यावर खूप कर्ज सुद्धा झाले, कारण त्याच वेळेस माधवरावांनी घर सुद्धा घेतले होते आणि दुसऱ्या बाजूला दुकान तयार करण्याचे काम सुद्धा चालू होतं. त्यामुळे खूप पैसे लागत होते. अशा परिस्थितीत जेव्हा मुलाची बारी आली तेव्हा तो आपल्या आई बाबांना समजून घेण्याऐवजी हट्ट धरून बसला आणि त्यामुळेच मजबुरीने त्यांना त्यांचे म्हणणे मान्य करावे लागले आणि त्याला परदेशात जाण्याची मंजुरी दिली. सोबतच त्याला खर्चासाठी लागणारे पैसे आणि वर्षभराच्या फीसाठी पैसे दिले. त्यासाठी त्यांना लोन घ्यावे लागले आणि त्यामुळे त्यांच्यावरचे कर्ज खूपच वाढले. पण त्यांना आशा होती की मुलगा शिकून आल्यानंतर सर्व काही तो सांभाळेल. आता काही वर्ष आपण असेच काढू असा त्यांचा विचार होता. पुढे दुकानाचे भाडे आणि घराच्या वरच्या मजल्याचे भाडे मिळून त्यांना चांगली मदत होऊ लागली. अशातच त्यांच्या दोन्ही मुली सुद्धा शिक्षण घेत होते. त्यांच्या खर्चासाठी सुद्धा माधवरावांना पैशांची गरज पडत होती. पण कसं तरी करून त्यांनी आपल्या मुलाचं आणि मुलींचं शिक्षण पूर्ण केलं. मग त्यांनी आपल्या मुलींच्या लग्नाविषयी विचार करण्यास सुरुवात केली. तेव्हा त्यांच्या मुलींचाही या गोष्टीला होकार होता. म्हणून माधवराव आणि वसुधाताईंनी लगेचच आपल्या दोन्ही मुलींची लग्न केली आणि लग्नानंतर त्यांच्या दोन्ही मुली आपापल्या कुटुंबात खूपच आनंदी राहत होत्या. त्यानंतर त्यांचा मुलगा घरी परतणार होता. तेव्हा त्यांना आशा होती की शहरात त्याला चांगल्या प्रकारची नोकरी मिळेल, तो इथे नोकरी करेल, तिथे नोकरी करेल आणि त्याला चांगला पगार सुद्धा मिळेल असे त्यांना वाटत होते.
परंतु तो शिक्षणामध्ये चांगला नव्हता. त्यामुळे परदेशातून आल्यानंतर त्याला घरीच बसून फुकट खाण्याची सवय लागली. मग माधवरावांना असे वाटू लागले की त्याचे लग्न केल्यानंतर तो काहीतरी कामधंदा करेल. परंतु त्याचे लग्न करून दिल्यानंतर सुद्धा तो घरीच पडून असायचा. उलट लग्नानंतर तो हळूहळू काही लोकांच्या संगतीत येऊन जुगारामध्ये पैसे लावू लागला होता. परदेशात तर तो फक्त आपल्या आईबाबांचे पैसे उडवण्यासाठी गेला होता. त्याला मौज मजा करायची होती, म्हणूनच तो आपल्या आईबाबांपासून दूर गेला होता. आता तो खूप वेळ जुगारामध्येच गुंतलेला असायचा. तेव्हा त्याचे वडील माधवरावांनी त्याला खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केला की हे सर्व सोडून तू नोकरीवर लक्ष दे, काहीतरी कामधंदा कर. तू आता जे काही खेळत आहेस तो सगळा नशिबाचा भाग आहे. नोकरी करून मेहनतीने पैसे कमाव. पण तो माधवरावांचे काही ऐकण्यास तयार नव्हता. त्याच्या बायकोचे सर्व शौक पूर्ण होत होते, कारण जेव्हा जेव्हा तो जुगारामध्ये जिंकून यायचा तेव्हा तो आपल्या बायकोसाठी महागडे गिफ्ट घेऊन यायचा. कधी तो तिला कुठे फिरायला घेऊन जायचा, कधी शॉपिंगला घेऊन जायचा. या सर्व गोष्टींमुळे त्याची बायको खूपच खुश होती. पैसा कुठून येतो, कसा येतो, चुकीच्या मार्गाने येतो की चांगल्या मार्गाने येतो याच्याशी तिला काहीच घेणं देणं नव्हतं. पण जेव्हा माधवरावांच्या डोक्यावरून पाणी जाऊ लागले तेव्हा ते आपल्या मुलाला म्हणाले की तू तुझ्या बायको आणि मुलांना घेऊन आमच्यापासून वेगळं होऊन घराच्या वरच्या मजल्यावर राहा. त्यांनी हा विचार करून त्याला वेगळं राहण्यास सांगितलं की तो आपल्या मुलांचा विचार करून तरी काही काम करू लागेल, त्यामुळे त्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव होईल. परंतु त्याला या गोष्टीची काही समज आली नाही. उलट जेव्हापासून त्याला वेगळं राहण्यास सांगितलं तेव्हापासून त्याची मिळकत ठप्प झाली होती. कर्ज काढून तो दिवस काढत होता, पण कर्जाची परतफेड न केल्याने कर्ज देणारी माणसं घरी येऊ लागली. अशातच पुत्र प्रेमामुळे त्यांची दोन दुकानं एक एक करून विकली गेली होती. तरीही माधवराव आयुष्याची गाडी खेचत होते. पण आता गोष्ट त्यांच्या हातामध्ये राहिली नव्हती, म्हणून त्यांनी ठरवलं की अशा मुलाला साथ द्यायची नाही, कारण त्याला आपल्या आई बाबांविषयी थोडे सुद्धा प्रेम नाही. तो तर आपल्या आई बाबांच्या मरणासाठी प्रार्थना करत आहे. त्यांना समजले की आपल्या मुलाला आपल्या मरणाने काही फरक पडणार नाही, मग त्याच्यासाठी आपण धडपड का करावी? आई बाबांचे जे काही कर्तव्य असतात ती कर्तव्य तर आपण पूर्ण केली आहे. त्याला चांगलं शिक्षण दिलं, कारण की त्याने या जगात स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्याचं लग्न करून दिलं. एवढंच काय तर त्याच्या कुटुंबाचे पालनपोषण करण्याची जबाबदारी सुद्धा पार पाडली. परंतु या सर्व गोष्टी करून त्याला काहीही फरक पडत नाही. तो खूप स्वार्थी होता. त्यामुळे माधवरावांनी सुद्धा आता निर्णय घेतला होता की आपण सुद्धा स्वार्थी बनूया, आपण स्वतःचा आणि आपल्या बायकोचा विचार करूया. आपल्या वाईट वेळी ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांच्या बरोबर राहूया. आता आपण आपल्या मुलाला चांगलीच अद्दल घडवूया, कारण तो जे काही वागला आहे त्याची शिक्षा त्याला नक्कीच मिळायला हवी.
आता त्यांच्या मुलाविषयी त्यांच्या मनात कोणतीही प्रेम भावना राहिली नव्हती, कारण ज्या मुलाने मरणाच्या दारात उभ्या असलेल्या आईला पाहून सुद्धा एकदाही हॉस्पिटलला येऊन तिला पाहण्याचे कष्ट घेतले नाही आणि जिने आपल्याला जन्म दिला त्या आईला तो हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी तयार झाला नाही, त्या मुलाबरोबर आपण नाते ठेवायचेच कशाला? असे जेव्हा माधवरावांनी आपल्या बायकोला म्हणजे वसुधाताईंना समजावले तेव्हा त्यांना सुद्धा ही गोष्ट पटली. मग त्यानंतर माधवरावांनी वकील साहेबांना आपल्या घरी बोलावले आणि मुलाला सुद्धा बोलावून घेतले. जेव्हा मुलगा खाली आला तेव्हा काही दिवसांपूर्वीच माधवरावांनी बनवलेले फरमान वकील साहेबांना आपल्या मुलाला ऐकवायला सांगितले, कारण माधवरावांनी आपल्या बायकोची अवस्था पाहून आपले वारसपत्र बनवून घेतले होते. कारण त्यांना या गोष्टीचा अंदाज आला होता की आपला मुलगा आणि सून मतलबी आहेत, संपत्तीसाठी ते काहीही करू शकतात. म्हणूनच त्यांनी वारसपत्र तयार करून ठेवले होते. वकील साहेबांनी ते वारसपत्र वाचून दाखवण्यास सुरुवात केली. त्यात त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केला होता की माझा आणि माझ्या बायकोचा मृत्यू जर आकस्मिकरित्या झाला किंवा आम्हाला कोणतेही आजारपण आले आणि आमच्यावर उपचार न होताच आमचा मृत्यू झाला तर आमची सर्व संपत्ती एखाद्या अनाथ आश्रमाला किंवा वृद्धाश्रमाला दान करावी आणि जर आमच्या मुलींनी आमची सेवा केली तर त्यांनी आमची सेवा केली या कारणाने आमच्या मृत्यूनंतर दोन्ही मुलींमध्ये समान संपत्तीची वाटणी करावी. जर माझ्या मुलींनी आमची सेवा केली तर आमची सर्व संपत्ती माझ्या मुलींनाच मिळेल. माझ्या मुलाला माझ्या संपत्तीतील एक फुटकी कवडी सुद्धा देण्यात येऊ नये. या सर्व गोष्टी त्यांच्या मुलाच्या समोरच त्याला ऐकवण्यात आल्या आणि माधवराव असेही म्हणाले की आज संध्याकाळपर्यंत तू माझे घर खाली कर, तू तुझे सामान आणि तुझी चमचमती गाडी घेऊन इथून बाहेर पड. जर उद्या सकाळी तुझे तोंड मला या घरात दिसले तर मी पोलिसांना सांगून तुला असा प्रसाद देईन की तो तुला आठवणीत राहील. तू मला इथे उद्या दिसायला नको, नाहीतर तू बसण्याच्या लायक सुद्धा राहणार नाहीस. आता आपल्या बाबांनी आपली सर्व संपत्ती आपल्या मुलींना देण्याचे ठरवले आहे ही गोष्ट त्याच्या पचनी पडत नव्हती, पण तो काहीच करू शकत नव्हता. आता एक राहिलेलं दुकान सुद्धा माधवरावांनी आपल्या मुलाकडून स्वतःकडे घेतले, कारण त्या दुकानाच्या मदतीने त्यांच्या मुलाने गाडी खरेदी केली होती. अशा प्रकारे माधवरावांनी आपली सर्व प्रॉपर्टी आपल्या ताब्यात घेतली आणि आपल्या मुलाला त्याची लायकी दाखवली होती की त्याचे कर्तृत्व किती आहे. तो ज्या गाडीविषयी बोलत होता ती गाडी सुद्धा त्याने आपल्या बाबांच्या दुकानातील पैशांच्या जोरावरच घेतली होती. एवढेच नाही तर ज्या घराचा दरवाजा त्याने आपल्या बाबांच्या तोंडासमोर बंद केला होता ते घर सुद्धा त्याच्या बाबांनीच बनवले होते. त्यानंतर त्याने आपल्या मुलाला खूप काही गोष्टी ऐकवल्या. मग दुसऱ्या दिवशी सकाळी माधवराव दरवाजा ठोठवणार होते, परंतु त्यांना आठवले की मागच्या वेळेस आपण दरवाजा ठोठवला तेव्हा त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांच्या बरोबर कसे वर्तन केले, म्हणून त्यांनी स्वतः दरवाजा वाजवला नाही तर पोलिसांना फोन केला आणि आपल्या घरी बोलावून घेतले. जवळच पोलीस स्टेशन असल्यामुळे पोलीस सुद्धा लवकरच त्यांच्या घरी पोहोचले.
पोलिसांनी जसा आवाज दिला तसा सुरेश दरवाजा उघडून दरवाजात उभा राहिला. तेव्हा पोलिसांनी त्याला सांगितले की 1 तासाच्या आत तू हे घर खाली कर, नाहीतर आम्हाला तुझ्यावर कारवाई करावी लागेल. तेव्हा मोठ्या गर्वाने सुरेश पोलिसांना म्हणाला की तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा, हे घर माझ्या बापाचं आहे आणि बापाच्या संपत्तीवर मुलाचाच हक्क असतो आणि मी त्यांचा एकुलता एक वारस आहे, म्हणून त्यांच्या पूर्ण संपत्तीवर माझाच हक्क आहे. त्याचे हे बोलणे ऐकून पोलिसांना खूप राग आला. त्यांनी त्याची कॉलर पकडली आणि त्याला शिड्यांवरून खेचत खाली आणले. तेव्हा माधवराव आणि वसुधाताईंसमोरच पोलीस त्याला म्हणाले की हा फक्त ट्रेलर होता, जर एका तासाच्या आत तू हे घर खाली केले नाहीस मग बघ काय होईल. आतापर्यंत पोलिसांनी फक्त त्याला खेचत खाली आणले होते, अजून पोलिसी हिसका दाखवायचा बाकीच होता. पण एवढ्यातच सुरेशची सर्व मस्ती निघून गेली होती. मग काही वेळातच दोघेही नवरा बायको आपला बोझा बिस्तारा बांधून खाली आले आणि माधवरावांच्या पायावर डोके ठेवून त्यांच्याकडे दयेची भीक मागू लागले. कारण सुरेशला माहित होते की तो आता काहीच करू शकत नाही. आजपर्यंत तो आपल्या बाबांच्या पैशांवरच उडत होता, पण आता लाख वेळा माफी मागून सुद्धा माधवराव त्याला माफ करण्यास तयार होत नव्हते. त्यांचे मन जणू काही दगडाप्रमाणे झाले होते. त्यामुळे त्या दगडावर कितीही डोकं आपटलं तरी त्यांना काही फरक पडत नव्हता. शेवटी त्यांच्या मुलाने आणि सुनेने नाईलाजाने ते घर सोडले आणि आता आपले पोट भरण्यासाठी ते दारोदार फिरत आहेत. त्यांचा कामचुकार मुलगा, ज्याला काहीही काम करायचं नव्हतं, पण त्याला आता ही गोष्ट सुद्धा समजली होती की धडधाकट लोकांना लोक भीक सुद्धा देत नाही. म्हणून त्यांनी आपल्या मुलांचे आणि बायकोचे पोट भरण्यासाठी आता छोटी मोठी नोकरी करण्यास सुरुवात केली आहे. तर इकडे माधवराव आणि वसुधाताई मोठ्या आनंदाने आपले आयुष्य जगत आहेत. त्या दोघांचेही आता वय झाले आहे, त्यामुळे आता त्यांच्याकडून कोणतेही कामही होत नाही. पण त्यांची एक मुलगी आणि जावई आता त्यांच्याकडेच येऊन राहिले आहेत, कारण त्यांना माधवराव आणि वसुधाताईंची काळजी घ्यायची आहे. आता माधवराव आणि वसुधाताई आपल्या मुली आणि जावयासोबत खूपच खुश आहेत आणि एक चांगले जीवन जगत आहेत. आता वसुधाताईंच्या तब्येतीमध्ये सुद्धा चांगली सुधारणा झाली आहे, त्यामुळे त्या सुद्धा आपल्या नातवंडांसोबत मोठ्या आनंदाने जीवन जगत आहेत. पण एका आईचे हृदय हे कधीही आपल्या मुलाला विसरू शकत नाही. या कारणाने वसुधाताईंना आपल्या मुलाची आठवण तर येतेच, पण त्याच्या हरकतींचा विचार जेव्हा त्यांच्या मनात येतो तेव्हा आजही त्यांचे मन भरून येते. पण माधवराव वसुधाताईंना आधार देऊन उरलेले आयुष्य सुखाने जगण्याचा सल्ला देतात. अशा प्रकारे ते दोघेही वयोवृद्ध एकमेकांचा आधार बनून शेवटच्या काळात सुद्धा आनंदाने जीवन जगत आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते? माधवराव यांनी आपल्या मुलाला शेवटची संधी देऊन माफ करायला हवे होते का?
की त्याला मिळालेली शिक्षाच योग्य आहे? याविषयी आपले काय मत आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा. आणि तुम्हाला जर का आजची ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.